हाय फ्रेंड, मी Vishwas Bhalekar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत मित्रांनो. आणि आज आमचा दौरा आहे वरसुबाई. वरसुबाईला जाण्यासाठी मित्रांनो आम्ही आता सज्ज झालो. आम्ही जुन्नर तालुक्यातील सुकाळवेढे या गावातील त्या डोंगरावर असणारी असलेले एक छानसं मंदिर असं वरसुबाईचं मंदिर. आणि मित्रांनो अश्विन महिन्यात मित्रांनो या महिन्यात मित्रांनो अतिशय सुंदर असे वातावरणामध्ये तिथे जत्रा पार पाडली जाते मित्रांनो. आणि आता आम्ही निघालो मित्रांनो वळणावळणाच्या घाटातून वरसुबाईला. वरसुबाईला जात असताना मित्रांनो आपापली काळजी घ्या मित्रांनो. येताना मित्रांनो जुन्नरवरून मित्रांनो तुम्ही निरगुडसर या मार्गे आले तर मित्रांनो पुढे आमलेवाडी हे गाव लागेल, राळेगण हे गाव लागेल मित्रांनो. आणि तिथूनच वरती येण्यासाठी हा मार्ग आहे मित्रांनो. येताना मित्रांनो आपापल्या वाहनांची काळजी, वाहन आपले व्यवस्थित आहे का नाही मित्रांनो याची काळजी घ्या. तरच या वरसुबाईच्या दर्शनासाठी मित्रांनो नक्की या. याही मार्गे आल्यानंतर तुम्ही याही मार्गावरून दुर्गादेवीला पण जाऊ शकता मित्रांनो. आणि पुढच्या बाजूने तुम्ही जर आले इकडून या साईडने त्या बाजूनेही दुर्गादेवीला जाऊ शकता आणि इकडे येऊ शकता मित्रांनो वरसुबाईला. वरसुबाई बसलेली डोंगरामध्ये. घाट लागला आणि मित्रांनो ते घाटाचे वातावरण, तेथील वातावरण मित्रांनो अतिशय सुंदर आणि सुरेख होते मित्रांनो. अतिशय उंच उंच डोंगर होता मित्रांनो. आणि तेथे असे नागमोडी वळणे मित्रांनो पार करत आम्ही जवळजवळ मित्रांनो वरती येण्याचा प्रयत्न केला. वरती एक देऊळ दिसत आहे, त्या ठिकाणी मित्रांनो आम्हाला जायचं आहे. ते देऊळ म्हणजे मुक्ताई मंदिर आहे मित्रांनो. आणि तेथील एक छानसा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी खास पहा.
एक नजर देखा तुझे और मोहब्बत हो गई. तू मिले या ना मिले, हाँ तेरी चाहत हो गई.
एक नजर देखा तुझे और मोहब्बत हो गई.
फायनली आम्ही वरती येऊन पोहोचलो मित्रांनो. आणि तुम्ही आल्यानंतर मित्रांनो या अश्विन महिन्यातील मंगळवारी मित्रांनो अतिशय छान अशी यात्रा वरसुबाई देवीची भरते मित्रांनो. आणि वरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती आल्यानंतर मित्रांनो अशी एक यस लागेल, ती यसच्या मधूनच मित्रांनो जा जायचं आहे मित्रांनो. आणि पुढे नंतर असं एक डांबरी लागून सिमेंट कॉन्क्रीट राईट मारून वरती जायचं मित्रांनो. आणि जवळजवळ आम्ही आता जवळजवळ मित्रांनो वरसुबाईच्या परिसरात आम्ही आलेलो आहोत मित्रांनो. सुकाळवेढे गावातील ग्रामस्थ मित्रांनो एजीचे येस बांधत आहेत मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. फार खराब रस्ता असल्यामुळे गाडी चालवण्यात फार कसरत करावी लागत होती मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही कधी आला तर मित्रांनो आपापली काळजी घेऊन या मित्रांनो. खराब रस्ता असल्यामुळे फायनली आम्ही जवळजवळ पोचलो मित्रांनो. आणि तुम्ही कधी आल्यानंतर मित्रांनो या याही बाजूने तुम्ही येऊ शकता. राळेगाव इंगळून या मार्गे तुम्ही येऊ शकता आणि इकडूनही रस्ता आहे मित्रांनो देवीला जाण्यासाठी, दुर्गा देवीला जाण्यासाठी मित्रांनो. आणि जवळजवळ फायनली आम्ही वरती पोहोचलो. वरती जवळजवळ येऊन पोहोचलो मित्रांनो. तुम्हाला दिसत आहे वरसुबाईच्या ठिकाणी लावलेली दुकाने पाहू शकता. तेथील एक व्हिडिओ.
उंच उंच तो डोंगर त्याव मंदिर सुंदर, झेंडा फडके कळसावर, डोंगराची वाट नाग मोडीती. माझ्या देवीची करगारती, माझ्या देवीची करगारती, वरसुबाईची करगारती.
आजूबाजूला पेढ्यांची दुकाने लावली आणि तेच दुकानांचा आनंद घेत आम्ही पुढे पुढे गेलो मित्रांनो. आणि मोठमोठाले असे दुकाने लावण्यात आले होते, फटाकड्याचे स्टॉल लावण्यात आले होते मित्रांनो. आणि तुम्ही कधी आला मित्रांनो तर दुर्गा देवी या बाजूनेही तुम्ही येऊ शकता वरसो आईला. आणि अतिशय छान वातावरणामध्ये आम्ही खाली पाणी पाणी घेण्यासाठी निघालो आणि पाय धुण्यासाठी निघालो मित्रांनो. आणि तेथील हे दृश्य तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे मित्रांनो. आणि आताच रामदास केदार हे बाटल्या घेऊन खाली पाणी भरताना तुम्हाला दिसत आहे मित्रांनो.
आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन, आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन, पायऱ्या चरीन ग आई तुझ्या पायऱ्या चरीन, पायऱ्या चरीन ग आई तुझ्या पायऱ्या चरीन, नाय तुझं दर्शन घेईन नाय तुझ्या.
दर्शन झाल्यानंतर मित्रांनो आम्ही जे काही आणलं आहे मित्रांनो ते आम्ही फुले वगैरे वाहून नारळ फोडून मित्रांनो आम्ही पुन्हा मित्रांनो बाहेरून दर्शन घेतलं मित्रांनो. आणि पहा अशा प्रकारे आम्ही मित्रांनो वरसुबाईला येताना तेथील पण काही आम्ही फोटो पण शूट केले मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माझे फोटो पण दिसत आहे मित्रांनो. आणि त्याच ठिकाणी मित्रांनो मी एक छानसा व्हिडिओ बनवला.
निसर्गाचं रूप पाहून हाऊस फिटल मनाची, पाना फुलांनी नटलेल्या सुकाळवेढे गावाची. पालखी निघाली आईची माझ्या वरसुबाईची, पालखी निघाली आईची माझ्या वरसुबाईची.
बारा एकच्या सुमारास मित्रांनो फार अशी गर्दी झाली आणि आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी यात्रा भरलेली होती मित्रांनो. आणि आम्हाला खूप भूक लागल्यामुळे आम्ही वडापावच्या दिशेने निघालो आणि छान असे वडापाव, गरम गरम वडापाव तिथे बनवत होते, काढत होते आणि आम्ही तेथून वडापाव घेतले आणि आम्ही आणलेले भाजी भाकरी खाण्याला सुरुवात केली. तुम्ही नक्की या खायला मित्रांनो. असा आनंद व्यक्त करण्यासाठी तुम्हाला अश्विन महिन्यात यावे लागेल मित्रांनो. अतिशय सुंदर अशा वातावरणात आम्ही आमचं जेवण झाल्यानंतर जेवण केले आणि तेथेच आजूबाजूला मित्रांनो अतिशय सुंदर असं कुस्तीचे पटांगण तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. त्या सुंदर वातावरणामध्ये आम्ही जेवून पुन्हा मग प्रसाद घेण्यासाठी निघालो आणि प्रसाद वगैरे घेतला मित्रांनो. आणि माझ्या मुलासाठी मी काही फटाके घेतले मित्रांनो. ते फटाक्याचे स्टॉल तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आम्ही पुन्हा निघालो मित्रांनो. हे पहा त्याचे सुंदर असे फटाके. खूप ऊन असल्यामुळे आम्ही एका झाडाखाली येऊन विश्रांती केली मित्रांनो. आणि तेथे खूप ऊन असल्यामुळे आम्ही जरा निवांत बसलो आणि तेथील एक छानसा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा.
कभी सावन के मौसम में अगर गाए कहीं को।
त्यांना एक मुक्ताबाईचे मंदिर लागले आणि ते मुक्ताबाईचे मंदिराचे व्हिडिओ पण मित्रांनो तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. आणि हे पाहते मुक्ताबाईचे मंदिर तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. हा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय आदिवासी मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो.